सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ आयोजित पत्रकार पदविका कोर्सच्या 41व्या बॅचचा पदवीदान समारंभ पार पडलाय. महाराष्ट्रभरातून नवोदित पत्रकार या सोहळ्यात सहभागी झालेले होते. रोटरी क्लब हॉल येथे झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून करण्यात आली आहे. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आलाय. मागील 3 महिन्यांपासून चाललेल्या या पत्रकार पदविका कोर्सनंतर महाराष्ट्रभरातून आलेल्या 45हून अधिक नवोदित पत्रकारांना यावेळी सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आलंय. हा कोर्स कुठल्याही वयाची किंवा शैक्षणिक अट न ठेवता महाराष्ट्रभरातील इच्छुकांसाठी खुला आहे. भविष्यात पत्रकारितेमध्ये करिअर घडवू इच्छिणाऱ्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे. ज्यांना हा कोर्स करायचा असेल त्यांनी संपर्क साधावा असं आवाहन कृतिका मराठे यांनी केलंय.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार पदविका कोर्स हा नवीन पत्रकार तयार करण्यासाठी आपण कोर्स चालवतो. या कोर्सच्या 41व्या पदग्रहण समारंभासाठी आपण सर्व आज इथे उपस्थित आहोत. प्रमुख पाहुणे माननीय अजित चव्हाण हे खूप मोठे अँकर आहेत आणि जे भाजपाचे सहप्रवक्तापदी आज विराजमान आहेत, असे आपले लोकप्रिय अँकर अजित चव्हाण आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून इथे लाभलेले आहेत. या कोर्समध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रामधून कुठूनही कोर्स करता येईल. तसेच त्यांचं कुठल्याही वयाची आणि शिक्षणाची आपल्या कोर्सला अट नसते, त्यामुळे आपण महाराष्ट्रामधून कुठूनही हा कोर्स करू शकतात. तरी सर्व लोकांनी स्क्रीनवरून वरील दिलेल्या नंबरला संपर्क करावा. धन्यवाद.
काल झालेल्या या सोहळ्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे सहप्रवक्ता अजित चव्हाण हे देखील उपस्थित होते. पत्रकार पदविका प्राप्त केलेल्या सर्व नवोदित पत्रकारांना त्यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि समाजासाठी खरीखुरी जबाबदारी पार पाडण्यासाठी हीच योग्य वेळ आहे असं अजित चव्हाण म्हणाले.
पत्रकार बाळशास्त्री जांभेकर संस्थेच्या वतीनं आयोजित या पत्रकार पदविका कोर्सच्या पदवीदान समारंभाला उपस्थित राहिलो. सबंध महाराष्ट्रभरामधनं जवळपास एक 40-45 विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज ही पदवी जाहीर झाली आणि त्यापैकी 35 जणांनी प्रत्यक्ष ती पदवी स्वीकारली. हा कोर्स संचलित करणाऱ्या माझ्या गेल्या अनेक वर्षांच्या स्नेही कृतिका देशपांडे मराठे यांनी या अभ्यासक्रमामध्ये मोठं वैविध्य ठेवलं आहे आणि सबंध महाराष्ट्रभरामधनं त्यांच्या या अभ्यासक्रमाला खूप मोठा प्रतिसाद लाभतो. जवळपास 41व्या बॅचचा हा आजचा पदवी प्रदान समारंभ नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. मी या सर्व पत्रकार मित्रमैत्रिणींना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आपण आता खऱ्या अर्थानं पत्रकारितेच्या आपल्या करिअरला सुरुवात करू शकाल. आपल्याला खूप मनापासून शुभेच्छा.
पत्रकारितेतील पायाभूत ज्ञान देणारा हा कोर्स महाराष्ट्रातील अनेक तरुण तरुणींसाठी प्रेरणादायी ठरतोय. 41व्या बॅचचा समारंभ पार पडला असला तरी इच्छुकांसाठी पुढील बॅचसाठी प्रवेश खुले आहेत. त्यामुळे इच्छुकांनी नक्कीच प्रवेश घ्यावा आणि पत्रकारितेमध्ये आपलं करिअर घडवा. संजय परमार, nashik news, Nashik.